सावली, मतिमंद पीडित मुलीवर सामूहिक बलात्कार. सायमाराज्ञ येथील धक्कादायक घटना, दोन आरोपींना अटक. चंद्रपूर प्रतिनिधी. सावली तालुक्यातील पात्री पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सायमारा गावात मतिमंद पीडित मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना सप्टेंबर 21 रोजी घडली असून यामध्ये दोन विधी संघर्ष बालकांचा समावेश आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोघांनाही अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी मानसिकदृष्ट्या मतिमंद असून तिच्या असहाय्य अवस्थेचा फायदा घेत आरोपींनी हा घृणास्पद प्रकार केला. घटनेची माहिती मिळताच पीडितेच्या कुटुंबियांनी पोलिसांकडे धाव घेतली. पात्री पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व तपास सुरू केला. या प्रकरणात दोन अल्पवयीन आरोपींचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्यांना ताब्यात घेऊन कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. सध्या आरोपींना बाल न्याय मंडळासमोर उभे केले जाणार आहे. घटनेनंतर परिसरात संतापाचे वातावरण असून नागरिकांनी अशा विकृत प्रवृत्तीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी पीडित मुलीचा वैद्यकीय तपास करून पुढील पुरावे संकलित केले आहेत. या प्रकरणाचा तपास पात्री पोलीस स्टेशनचे ठाणेदार व त्यांची टीम करत असून पीडित मुलीला न्याय मिळावा यासाठी पोलीस प्रशासन आवश्यक ती काळजी घेत आहे. Vainganga news live network. समाज हादरवून सोडणारी घटना, पीडितेला न्याय मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष.